हा किती बहार आहे हो बाबा, खतरनाक, एक नंबर. म्हणजे मी फक्त फोनावरती ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्ष पाहतोय. किती जबरदस्त प्लॉट आहे. बर.
कॅनोपी कशी वाटली झाडाची?
एक नंबर, कॅनोपी खरोखर छान आहे.
कुठं तुम्हाला कोणता रोग काय हा?
काहीच नाही, काहीच दिसत नाहीये, कुठलाच रोग वगैरे दिसत नाही.
या इकडं.
पूर्ण झाड बाबो, पूर्ण झाड एकदम क्लिअर दिसत आहे. त्याच्यामुळे खूप खुश झालो साहेब मी. इतका सुंदर असा प्लॉट म्हटल्यावर काय एवढा विशेष.
नमस्कार. आपल्याकडे शरद किंगचे रोपं घेण्यासाठी खूप लांब आलेले आहेत शेतकरी. त्यांचं नाव आणि नंबर, पहिलं नाव आणि आपलं पहिलं गाव विचारू.
माझं नाव राजेश गोपाळ पाटील, गाव सातोद कोडवत, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
तुम्हाला आता किती एकराची लागण करायची आहे?
मला 4 एकरची लागवड करायची आहे.
4 एकराची लागण त्यासाठी रोपं बघण्यासाठी आलेली आहे.
हा, शरद किंग रोपं बघण्यासाठी आलेलो आहे.
बरोबर.
मला म्हणजे विश्वास बसत नाही. आपण पाहू शकतो, मी प्रत्यक्ष मोजले झाडावरचे सर्व फुलं, तर 800 ते 900 आहेत. बापरे, हे कसे आले सर हे इतके?
याचं सोपं गणित आहे एक. याचा आपण दोनदा एक फवारणी केली होती पुटॉन म्हणून.
अच्छा.
ते काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना माहीत नसेल.
बर बर.
ती प्रत्येक पिकावर चालती. पुटॉन हे स्पर्मिडाईन कंटेंट आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
एकदम लिक्विड आपलं जे पाणी येतं ते हार्ड लिक्विड सारखं औषध येतं. ते 2% स्पर्मिडाईन कंटेंट त्याच्यामध्ये.
अच्छा.
ते आपल्याला संगमनेर तालुक्यामध्ये माऊली कृषी सेवा केंद्र, हिवरगाव पावसामध्ये साई कृषी सेवा केंद्र आणि घुलेवाडीमध्ये, घुलेवाडी जर गेले तिथं साई कृषी सेवा केंद्र आणि शेतकरी कृषी सेवा केंद्र समनापूर इथं अवेलेबल आहे.
अच्छा. अच्छा.
आणि साईनाथ कृषी भंडार हे टोटल नगर जिल्ह्याचे त्यांच्याकडे पूर्ण डिस्ट्रीब्युटरशिप आहे. आपण त्यांच्याकडनं हे औषध आणलं होतं फवारणीसाठी.
अच्छा.
जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. 12 महिन्याचा प्लॉट आहे फक्त.
बर.
800 ते 900 कळी आपल्याला नर आणि मादी पकडून दिसते, पण आपण एवढे काय पकडणार नाही.
नाही.
तुम्ही ज्या विश्वासाने रोपं घेण्यासाठी आले त्याच विश्वासाने तुम्हाला प्लॉट कसा वाटला ते सांगा.
प्लॉट एकदम सुंदर वाटला. पण मला एक सांगा, हे किती वेळेस स्प्रे स्प्रे घेतला तुम्ही फुटांचा?
दोनदा स्प्रे घेतला. 15 दिवसाच्या अंतराने दोनदा स्प्रे घेतलेला आहे हा.
अच्छा.
28 ऑक्टोबरची पानगळी. आता त्याला 2 महिने कंप्लीट होऊन जवळजवळ 10 एक दिवस पूर्ण झालेले आहेत.
बापरे बाप. बर.
5 ते 10 दिवस पूर्ण झालेले आहेत त्याच्यामध्ये.
बर बर.
आता जवळजवळ 30-40% आपला बाग बऱ्यापैकी सेटिंग झालेलं आहे. अशा स्ट्रोक आहेत, या पद्धतीचे स्ट्रोक आहेत. आणि विशेष म्हणजे 12 महिने कंप्लीट झाली या प्लॉटला.
अच्छा अच्छा.
आपण बाहेर लोक 1.5 वर्ष किंवा 2 वर्षांनी पकडतात, पण आपण संगोपन त्या पद्धतीत केलं होतं. आणि जे आपण औषध जे वापरलं फुलकळीसाठी, मेन शरद किंगला फुलकळी चांगली असतेच, पण थंडीच्या वातावरणामध्ये जे प्रॉब्लेम येतो, फुलकळी सेटिंग होत नाही किंवा फुलकळी लागत नाही, तर त्या पुटॉंनी तुम्हाला फुलकळी कंटिन्यू.
अच्छा. अच्छा. हां हां हां.
आणि मधमाशी मेन म्हणजे त्याचं कार्य असं आहे, जेव्हा फुल तुमचे उमलायला चालू होतात, मधमाशी तुमच्या प्लॉटमध्ये पाहिजे असती.
अच्छा.
मग ते मधमाशी आकर्षित सुद्धा त्या औषधाने होते.
होते.
आणि अजून छोटासा प्रयोग जर केला मधमाशीसाठी, आपण गूळ, 1 किलो गूळ, 10 रुपयाचा हिंग आणि वेलची 20 रुपयाची जर आपण रोज सकाळी पाण्यामध्ये उकळवली पहाटे तर 10 किलोमीटर पर्यंतच्या मधमाशा गोळ्या होऊन आपल्या परागीकरणासाठी आपल्याला ज्या लागत असतात प्लॉटवरती, तर दुपारी 12 नंतर थंडीचा वेळ आहे त्याच्यामुळे 12 नंतर मधमाशा येतात.
अच्छा. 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 हां हां.
माझ्या एका झाडाला 4 ते 5 मधमाशा कंटिन्यू असतात एका झाडाला परागीकरणासाठी.
अरे वा. आणि याचं प्रमाण किती घेतलं साहेब, मला समजलं नाही.
स्वस्तात मस्त औषध एकरीचं तुम्हाला फक्त 500, 600, 600 किंवा 700 पर्यंत तुम्हाला एकरीचं औषध जातं.
अच्छा.
पण तुम्हाला फुलकळी कोणत्याही कंडिशनमध्ये फुलकळी काढून दिली की पान झाड, तर माझे तुम्ही प्रत्येक झाड बघाल तर माझी ते कळी.
अच्छा अच्छा. ते डोळ्याला दिसतं. डोळे पाहतोय की 800 मोजलेले आहेत.
बरोबर बरोबर.
आणि प्लॉट मी प्रत्यक्ष रोपं पण पाहिले, रोपं पण छान आहेत.
बाग कसा वाटला तुम्हाला रोपं घेण्याच्या दृष्टिकोनातून?
आणि जेव्हा प्लॉटवरती आलो तर मी आजच बुक रोप करतोय, कारण प्लॉट इतका सुंदर आहे तर सांगायलाच नको.
<laughs>
आणि तुमचं मार्गदर्शन तर मला राहीलच वेळोवेळी.
बरोबर.
तर हे पाचट का ठरलं तुम्ही, मला समजलं नाही.
पास्टाची मल्चिंग यासाठी केलेली आहे.
अच्छा.
जवळजवळ एकराला 15 ते 20 हजार रुपये आपल्याला मल्चिंगला खर्च येतो, बरोबर.
अच्छा.
तर हे पाचट टाकल्यानंतर काय होतंय, आता पास्ताचे काही गठ्ठे पण आणतात पण त्याला 15 ते 20 हजार रुपये त्याला लागतात.
ना.
पण आपण आता ऊस गेल्यानंतर पाचट आपण इथं अंतरलंय, त्याचं भविष्यात पूर्ण खत होणार आहे कुजून, ऑर्गॅनिक कार्बन म्हणून आपल्या जमिनीत वाढणार आहे.
ओके. ओके.
मग त्याचा तणांचा नायनाट होतोय.
चला, मला हे एक शिकायला भेट.
आणि सगळ्यात जास्त मुळी चालू राहते असं.
अच्छा, मला एक शिकायला भेटलं की आपलं मल्चिंगचा पण खर्च वाचतोय आणि घरचा ऊस असल्यामुळे पाचटच याचं जैविक खत पण होत आहे.
बरोबर बरोबर.
खूप मला बरं वाटलं. आणि
सुरुवातीला झाडं लावताना मल्चिंग केलं पाहिजे आणि पूर्ण कुजलेलं शेणखत टाकलं पाहिजे.
अच्छा.
आणि ते शेणखतामध्ये, कुजलेल्या शेणखतामध्ये तुम्ही जर 10 किलो गूळ आणि 10 किलो डाळीचं पीठ आणि ताकाच्या फवारण्या जर एक महिना करत राहिले त्याच्यावर, आणि त्यानंतर जर तुम्ही लागवडीच्या वेळेस वापरलं तर 12 महिने तुम्हाला काही दिलं नाही झाडाला तरी चालू शकतं.
अच्छा अच्छा. अच्छा. हम्म. तरी
म्हणजे एवढे सोपे प्रयोग आहेत डाळिंबाचे ते आपल्याला का म्हणजे आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती 29 वर्षाचं पण डाळिंबाच्या बागेचे आहेत, 19 वर्षाचं पण आहे, आपला 12 महिन्याचा प्लॉट आहे हा.
अच्छा. अच्छा.
तर रोपं 100% तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
मी शेतकऱ्यांना एकच सांगेल, मी रोप पण पाहिले, छान आहेत आणि प्रत्यक्ष प्लॉट पण पाहिला, खूपच सुंदर आहे.
झाडाजवळ ये ना सर,
तर मी आवर्जून एकंदरीत सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगेल की शरद किंग रोप हे सरांकडे अवेलेबल आहे आणि ते तुम्ही बुकिंग करू शकता.
फिरवा प्लॉट फिरव ना अजून. आपण तसंच गुट्या पाहिलं जाऊ, ज्या गुट्या बांधलेल्या आहे ये ना आमच्या मागं.
हो हो. विचारत होतं, ह्या साईडने फुलं जास्त आणि त्या साईडने कमी का?
बरोबर.
दक्षिणेकडे काय सर?
नाही, आता आपली पूर्व पश्चिम जी लागण आहे त्यामुळं आता दक्षिणायन चालू आहे, म्हणजे थोडक्यात दक्षिणेकडनं ऊन आपल्याला सुरुवातीचं येतं, त्यामुळं ह्या साईडनी आपल्याला फुलकळी जास्त दिसून येते आणि त्या साईडनी उत्तर साईडनी कमी येते.
अच्छा. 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 अच्छा.
आता दक्षिणायन चालू असल्यामुळं उन्हाचा जास्त करून इकडं हे असतो प्रेशर, त्यामुळं ह्या साईडनी जास्त आपल्याला फुलकळी दिसते.
ओके. ओके.
असं. ह्या गुट्या बांधलेल्या आहे आपण. आता 8,000 गुटी आहे, त्याच्यातल्या 5,000 टोटल बुकिंग झालेले आहे.
अच्छा. हो का?
हो.
बरं बरं. हे कसे कधी बांधले आणि कसे बांधले सर हे?
याला 15 दिवस झाले याला टोटल बांधून. याला सव्वा महिना ते दीड महिना त्याला गुटी खाली घ्यायला लागतात आणि त्यानंतर आपण पिशवीत भरतो.
अच्छा. ओके.
काही जणांनी विदर्भात आणि तुमच्यासारखे एक शेतकरी आले होते, त्यांनी गुट्या पण नेलेल्या आहेत.
अरे वा.
ट्रान्सपोर्ट त्यामुळे वाचते. 30 रुपये गुटी आहे आणि 40 ते 45 परत हे याच्यामध्ये भरणार बघ छोट्या पिशव्यांमध्ये.
अच्छा. हां. ओके.
आणि तिथून पुढे 15
मला एक शॉर्टकट सांगता का सर, हे कसं बांधला तुम्ही?
नाही, हे त्याचे बांधणारे माणसं भेटतात आपल्याला.
ठीक ठीक सर, ठीक आहे.
इथं थोडीशी याची साल काढून त्याच्यावरती मग शेवाळ लावलं जातं आणि त्याला रोज पाणी मारावं लागतं.
अच्छा. हां हां. अच्छा. ओके.
मेन हा विषय म्हणजे याच्यामध्ये मग मुळी तयार होते, इथनं कटिंग केलं जातं आणि तेच आपलं मातीमध्ये लावली जातं.
ओके. लागवड
काही जण डायरेक्ट लागण करतात, पण त्याच्यामध्ये मर होण्याची हे जास्त असते, चान्सेस जास्त असते.
चान्सेस जास्त असतात.
ओके.
शेतकरी बंधूंना आपण बघू शकता, <clears throat> सरांनी खूप अशी छान अशी माहिती दिलेली आहे. शरद किंग रोप कोणालाही लागत असेल तर त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा.